आज करणार आहोत आपण घोसाळ्याची भाजी, म्हणजे त्याला गिलके देखील म्हणतात. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पाव किलो घोसाळी घेतली आहे. अतिशय कोवळी घोसाळी आहेत. शक्यतो जर आपल्याला सुकी भाजी करायची असेल तर घोसाळी ही कोवळी निवडून आणावी. आणि वरचं थोडंसं असं सुरीने मी थोडं थोडं क साल काढून घेणार आहे. आणि साल काढून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत घोसाळी. स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर आपण ती चिरणार आहोत. आता ही जी भाजी आहे ही शिजवताना आपण अजिबात पाणी घालणार नाही आहोत, पूर्णपणे तेलावर आपण शिजवणार आहोत. त्यामुळे ती थोडीशी मी बारीक चिरून घेते. भाजी आता चिरून झालेली आहे. भाजीत घालण्यासाठी मी कांदा पण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मिरचीचं प्रमाण थोडं जास्त म्हणजे चार मिरच्या घेतलेल्या आहेत. या भाजीमध्ये मिरचीची चव खूप छान लागते. तेलही थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे कारण की आपण तेलावरच ही भाजी शिजवणार आहोत. मोहरी आणि हिंग घातलेला आहे. फोडणी झाली की मग आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा पण आपल्याला व्यवस्थित ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. मिरची पण लगेचच घातलेली आहे. कांदा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत घोसाळ्याच्या फोडी. त्याही आपण एक दोन सेकंद परतून घेणार आहोत.
अर्धा चमचा हळद घातलेली आहे, तिखटही घातलेलं आहे. तिखट इथे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आणि हा जो मसाला आहे हा घरचा मसाला आहे, याच्यामध्ये मिरची नाही आहे आणि बाकीचेही खूप जिन्नस नाही आहे, पण खोबरं आणि धण्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं हा जो मसाला आहे हा भाजीमध्ये उग्र लागत नाही. आणि मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर. आणि आता ही जी भाजी आहे ही आपल्याला तेलावरती आणि वाफेवरती शिजवायची आहे, त्याच्यामुळे या भाजीची टेस्ट एकदम छान लागते. खोलगट ताटली अशी घ्यायची आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने खालची भाजी शिजते पण आणि जळत पण नाही. मधून मधून मात्र ताट काढून बघायचं आहे आणि दोन ते तीन वेळा तरी भाजी हलवून घ्यायची आहे. परत आपण ताटली ठेवणार आहोत कारण भाजी शिजायची आहे. आता थोडीशी शिजत आली आहे भाजी आणि छान तेल सुटलंय भाजीला. आता या भाज्या शक्यतो मुलांना किंवा घरातल्यांना जास्त आवडत नाही, पण मग जर त्या थोड्याशा तेल जास्त टाकून केल्या किंवा अशा तेलावरती शिजवून केल्या तर त्या खाल्ल्या जातात. भाजी शिजलेली आहे. आणि भाजी तयार झालेली आहे आपली. अशी ही घोसाळ्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.